नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे I C C पुरस्कार विजेते कोणाकोणाला मिळाले आहेत याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण I C C पुरस्कार दोन हजार चोवीस विजेते यांची माहिती पाहणार आहोत. तर सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह, भारत. सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू एमिलिया केर, न्यूझीलंड. सर्वोत्तम कसोटीपटू जसप्रीत बुमराह, भारत. सर्वोत्तम पुरुष वन डे क्रिकेटपटू अजमतुल्ला ओमरझाई, अफगाणिस्तान. सर्वोत्तम महिला वन डे क्रिकेटपटू स्मृती मंधाना, भारत. सर्वोत्तम पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटपटू अर्शदीप सिंग, भारत. सर्वोत्तम महिला टी ट्वेंटी क्रिकेटपटू एमिलिया केर, न्यूझीलंड. सर्वोत्तम पुरुष उदयोन्मुख क्रिकेटपटू कामिंडू मेंडिस, श्रीलंका. सर्वोत्तम महिला उदयोन्मुख क्रिकेटपटू अनेरी डर्कसन, द दक्षिण आफ्रिका. सर्वोत्तम असोसिएट पुरुष क्रिकेटपटू गरहार्ड इरास्मस, नामिबिया. सर्वोत्तम असोसिएट पुरुष क्रिकेटपटू ईशा ओझा, यू ए ई. सर्वोत्तम अंपायर रिचर्ड एलिंगवर्थ, इंग्लंड. ही होती मित्रांनो I C C पुरस्कार विजेते दोन हजार चोवीस यांची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही Only G K G S educational YouTube चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.